नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की 18 फेब्रुवारी 2025 रोजी एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि जे काही सामाजिक न्याय व विशेष मागासवर्ग यांच्या माध्यमातून ज्या काही योजना, विविध योजना राबवल्या जातात, त्या अंतर्गत केंद्र आणि राज्याचा जो काही निधी वगैरे असेल तो लाभार्थ्यांना थेट त्यांच्या DBTद्वारे खात्यावरती वर्ग केला जाणार आहे. त्या संदर्भातीलच निधी एक आजच्या दिवशी GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जर पाहिला तर राज्यामधील जे काही संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच श्रावणबाळ योजना या योजनेसाठी जे काही DBTद्वारे डायरेक्टली लाभार्थ्यांना डिसेंबर 2024पासून निधी वितरित केला जातो, त्याच अनुषंगानं त्याचप्रमाणे केंद्रामार्फत राबवल्या जाणाऱ्या ज्या काही योजना आहेत त्यामध्ये जर पाहिलं तर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, त्यानंतरची आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना आणि त्यानंतर दुसरी तिसरी आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना. या ज्या योजना आहेत यांच्यासाठी डिसेंबर 2024पासून ते मार्च 2025 म्हणजे ह्या 4 महिन्याचा जो काही निधी आहे तो एकत्रित डायरेक्टली लाभार्थ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. या जो काही निधी आहे या संपूर्ण योजनेचा जर पाहिलं तर संपूर्ण लाभार्थ्याच्या थेट खात्यावरती वर्ग करण्यासाठी प्रत्येक योजनेच्या अंतर्गत जे काही SBIमध्ये खाते उघडण्यात आलेले होतं, प्रत्येक योजनेच्या विभागानुसार त्यांच्या योजनेच्या ह्याच्यानुसार प्रत्येक योजनेचे वेगवेगळे खाते निवड स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेले होतं, त्या ह्याच्यावरती निधी वितरित करण्यासाठी किंवा तो वर्ग करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि हाच निधी त्यांच्या खात्यावरती वर्ग केल्यानंतर जो काही तिथून नंतर लाभार्थ्यांच्या थेट खात्यावर किती वर्ग केला जाणार आहे अशा पद्धतीचे एक छोटंसं अपडेट होतं, ते आपण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तर एकदा 4 महिन्याचा जो काही निधी असेल तो डायरेक्टली लाभार्थ्यांच्या खात्यावरती निर्ग केला जाणार आहे अशा पद्धतीचं छोटंसं अपडेट होतं, ते आपण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.